नमस्कार, मी Kalpana my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण खमंग, खरपूस आणि खुसखुशीत असं शिल्लक राहिलेल्या भाजीपासून थालीपीठ तयार करणार आहोत. इथं रात्रीची आमटी वापरून मी हे थालीपीठ आहे ते तयार केलेलं आहे. अगदी पटकन तयार होतं आणि तेवढंच पौष्टिकही आहे. चला मग बघूयात हे खमंग आणि खरपूस थालीपीठ कसं तयार करायचं ते. थालीपीठ तयार करण्यासाठी इथं मी रात्रीची शिल्लक राहिलेली मटकीच्या डाळीची आमटी घेतली आहे. अंदाजे एक दोन वाटे एवढी ही आमटी इथं शिल्लक राहिलेली आहे. इकडे एका परातीत मी दीड वाटी एवढं ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. यातच मी दोन चमचे एवढं बेसन टाकून घेतलेलं आहे. आता इथं बेसन आणि जे ज्वारीचं पीठ आहे ते आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मध्यम आकाराचे दोन कांदे होते ते मी थोडेसे मोठे कापून घेतलेले आहेत आणि ते यामध्ये टाकून घेतलेले आहेत. यातच भाजी करून शिल्लक राहिलं होतं म्हणून इथं टोमॅटो आणि कोथिंबीर टाकलेलं आहे. आता यातच मी टाकून घेते अर्धा चमचा एवढं लाल तिखट आणि पाव चमचा एवढी हळद. इथं अर्धा चमचा एवढा मी टाकून घेतलेला आहे ओवा आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. इथं मीठ टाकताना आपल्याला थोडंसं काळजीनं टाकायचं आहे कारण आपल्या भाजीमध्येही मीठ आहे. आता ही शिल्लक राहिलेली भाजी आहे ती यामध्ये टाकून आपल्याला हे पीठ आहे ते छान असं मळून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघू शकताय अगदी थोडी थोडी भाजी टाकून आपल्याला अंदाज घेत हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय पीठ अजूनही कोरडं आहे. आता आपली भाजी ही थोडीशी शिल्लक आहे, ती सगळी भाजी मी टाकून घेतलेली आहे आणि इथं पीठ आहे ते मळून घेते. इथं जर भाजी जास्त झाली असेल तर तुम्ही थोडंसं ज्वारीचं पीठ आहे ते जास्त टाकू शकता किंवा जर इथं तुमचं पीठ थोडंसं कोरडं असेल तर तुम्ही यात थोडंसं पाणीही टाकलं तरी चालेल. आता इथं आपल्याला छान असं हे पीठ आहे ते घट्टसर मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं थालीपीठ थापताना आपल्याला अजिबात त्रास होत नाही किंवा ते चिरलं जात नाही. इथं मीठ थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी इथं थोडंसं मीठही टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून परत हे पीठ आहे ते छान असं मळलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघा या पद्धतीनं आपल्याला पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. इथे मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि पिठाचा एक गोळा करून घेणार आहे. इथं आपल्याला पिठाचा एक मोठा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे थालीपीठ आहे ते थोडंसं जाडसर असतं आणि या पद्धतीनं आपल्याला हा गोळा आहे तो गोल करून घ्यायचा आहे. इथं हे थालीपीठ आहे ते होता होईल तेवढं मी हातावरच जास्त प्रमाणात थापून घेणार आहे, म्हणजे आपल्याला तव्यात टाकल्यानंतर थोडंसं हे थालीपीठ थापायला सोपं जातं. त्यामुळं इथं तुम्ही बघा मी अर्ध्यापेक्षा जास्त थालीपीठ हातावर थापून घेतलेलं आहे. इथे तवा आहे तो मी अगदी थोडासा कोमट करून घेतलेला आहे आणि त्यावर तेल टाकून कांद्याने छान असं तेल तव्याला लावून घेतलेलं आहे. इथं थालीपीठ करताना तुम्ही बघा मी तवा आहे तो अगदी कोमट केलेला आहे, त्यामुळं थालीपीठ थापताना हाताला अजिबात चटके बसत नाहीत किंवा आपल्याला पोळतही नाही. इथं एका हाताने तवा धरून आपल्याला दुसऱ्या हाताने छान असं हे थालीपीठ आहे ते थापून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथं थालीपीठ थापताना तव्याला जड जात असेल तर तुम्ही हे थाली तवा आहे तो खाली उतरून जरी थापलं तरी चालतं. इथं मी थालीपीठाला होल करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे.
इथं तेल आहे ते मी थोडंसं जास्त टाकलेलं आहे, म्हणजे थालीपीठ आहे ते अजिबात करपणार नाही. आणि हे थालीपीठ आपण लोखंडाच्या तव्यावर करतोय त्यामुळं हे थालीपीठ आहे ते तव्याला चिटकणारही नाही. ते मी एका चाळणीने झाकून ठेवते आणि मध्यम ते मोठ्या गॅसवर आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघा एक मिनिटभरानंतर मी हे थालीपीठ आहे ते उघडून बघते तर छान असं थालीपीठावर वाफ धरलेली आहे आणि खालून आपण बघूयात भाजलेलं आहे का नाही ते. एका बाजूला मी थालीपीठ घेऊन खालच्या बाजूने बघते तर एक बाजू आहे ती थोडीशी कच्ची वाटते, त्यामुळे हे थालीपीठ आहे ज्या बाजूने भाजले तिथं मी उलथनं ठेवलेलं आहे, कारण जर मध्यभागी आपण हे थालीपीठ ठेवलं तर मध्यभागी थालीपीठ करपतं आणि बाजूच्या आहेत त्या तशाच राहतात. आता इथं हे थालीपीठ आहे ते एक मिनिटभरापर्यंत ठेवून मी काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघा अगदी वाफेनी वरचं सगळं थालीपीठ आहे ते आपलं शिजलेलं आहे आणि खालूनही बघा अजिबात हे थालीपीठ आहे ते करपलेलं नाही. थालीपीठ करताना सहसा खूप असं करपतं आणि ते खायलाही थोडंसं कडवट लागतं, पण इथे तुम्ही बघा अजिबात आपलं थालीपीठ आहे ते कडवटही झालेलं नाही आणि अजिबात ते करपलेलंही नाही. इथं अगदी शिल्लक राहिलेल्या आमटीपासून आपल्या घरातले पदार्थ वापरून आज आपण इथं हे थालीपीठ आहे ते तयार केलेलं आहे. हे थालीपीठ आहे ते घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत.